शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी, जी आपली नर्सरी पंचेचाळीस वर्षे झालेली आहेत. अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. आजचं जे लोडिंग पाहतोय आपण हे नागपूरसाठी साठ किलोच्या बॅगमधला नारळ जो मलेशियन डॉर्फ आहे, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी टाल चालणारी टू इन वन जात आहे, बुटकी जात आहे, जमिनीपासून फळधारणा, एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे फळं. महाराष्ट्रात असे आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. रोपाची किंमत आहे ही पोच बाराशे रुपये. साठ किलोच्या बॅगमध्ये आहे. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होतात. अशा आपल्याला सर्व बागा महाराष्ट्रात बघता येतील. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळेल. खात्रीची रोपाबरोबरच स्वतःचे मदर प्लांट आहेत आणि नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळेल. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतील. रोपाची उंची जर बघायचं म्हटलं तर पाच फुटापर्यंत उंची आहे. शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल. योग्य सल्ला व मार्गदर्शन.